दीपावलीनिमित्त अनेक घरांमध्ये वैविध्यपूर्ण सजावट करण्यात येत असून संयोगिता काकडे यांनी पूर्वापार चालत आलेली परंपरा जपत नव्या पिढीला चांगला संदेश देण्यावर विशेष भर दिला आहे.
तेजोमय आणि मंगलमय अशा दीपावलीला शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबरपासून मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला असून सर्वत्र हर्षोल्हासाचं वातावरण दिसत आहे. दीपावली म्हटलं की घराघरात वैशिष्ट्यपूर्ण आणि वैविध्यपूर्ण सजावट करण्यावर विशेष भर दिला जातो. सोलापुरातील अनेक घरांमध्ये दीपावलीनिमित्त सुंदर अशी सजावट करण्यात येत असून दक्षिण कसबा इथल्या टोळाचा बोळ इथल्या समृद्धी निवासमध्ये विशेष सजावट करण्यात आली आहे. संयोगिता अमर काकडे यांनी ही सजावट अत्यंत परिश्रमपूर्वक केली आहे. जुन्या काळातील घरगुती वापरातील साहित्य, ज्यात काटवट, जाते, उखळ, परात, चूल यासह अन्य साहित्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर लक्ष वेधून घेणारा किल्ला, त्यात छत्रपती शिवराय, मावळे यांच्यासह अनेक गोष्टींचा अंतर्भाव करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या समोरच एका हौदात पाण्याचा कारंजा उभारण्यात आला असून यात कमळं देखील उमलली आहेत. त्यामुळं हा किल्ला आगळा वेगळा वाटतो. या बाजूलाच अत्यंत सुंदर असं घरकुल करण्यात आलं आहे, ज्यात विविध प्रकारच्या पितळी भांड्यांचा समावेश आहे. याशिवाय बैलजोडी तसंच विविध गोष्टींचा या सजावटीत अंतर्भाव करण्यात आला आहे, जो आपलं वेगळेपण दर्शवतो, आपलं वेगळं महत्त्व सांगतो. घरातील प्रत्येक कोपरा हा अनेक दिव्यांच्या खास सजावटीनं उजळून निघाला आहे. प्रकाशाचा उत्सव असणाऱ्या दीपोत्सवाचं महत्त्व यातून कळतं. तसंच दीपावलीच्या प्रत्येक दिवसाचं महत्त्व सांगणारी रंगावलीची आकर्षक सजावट ही देखील वैशिष्ट्यपूर्ण ठरणारी असून वसुबारस, धनत्रयोदशी यासह दीपावलीतील प्रत्येक दिवस यातून प्रतीत होतो. याचबरोबर पूर्वीच्या काळातील पितळी तसंच तांब्यांचे हंडे, समई याचबरोबर विविध साहित्याची अत्यंत सुरेखपणे मांडणी करण्यात आली आहे, जी प्रत्येकाला भावणारी आणि सर्वांचीच दाद मिळवणारी ठरत आहे. या सजावटीत प्रत्येक गोष्टीत एक कलात्मकता दिसून येते. दरम्यान या सजावटीसंदर्भात बोलताना संयोगिता काकडे यांनी जुन्या परंपरा महत्त्वपूर्ण असून ज्या लुप्त होताना दिसत आहेत, या गोष्टी जतन करून पुढच्या पिढीला या समजल्या पाहिजेत, हीच आपली भूमिका असून दीपावली आणि किल्ला हे समीकरण अधिक घट्ट असल्याचं सांगितलं आणि पुढच्या पिढीनं हा वारसा जतन केला पाहिजे अशी अपेक्षा त्यांनी या निमित्तानं व्यक्त केली.
संयोगिता अमर काकडे.
राहणार सोलापूर, दत्ता चौक, टोळाचं बळ. आमची ही वाडा ही घराची संकल्पना आहे आणि वाडा आहे तसाच ठेवून जुन्या परंपरा कशा जोपासता येईल याचा मी काटोकाट प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं आजकालच्या पिढीला लुप्त होणार जाणाऱ्या गोष्टी ज्या काटवट, जाते, उखळ, परत पराती, चूल, रवी, मोठ्या रवीनी घुसळायचे, ह्या सगळ्या गोष्टी जतन करून पुढच्या पिढीला त्याचा वारसा समजायला पाहिजे म्हणून मी आता जतन केलेल्या आहेत. जुने हंडे म्हणजे अगदी माझ्या सासऱ्यांच्या काळापासूनचे हंडे आहेत. आणि आपल्या म्हणजे पूर्वी वाड्यामध्ये पुष्कर तलाव असायचा, तो केलेला आहे. त्यामध्ये कमळाचं रोपण केलेलं आहे, त्यामुळं कमलपुष्प उगवतात इथे. आणि किल्ला, किल्ला म्हणजे दिवाळी आणि किल्ला हे समीकरण इतकं घट्ट नात्याचं आहे, कारण दिवाळीच्या सुट्ट्या मुलांना लागतात. 350 वर्ष होऊन गेली तरी आपल्या राजाला मानवंदना देण्यासाठी, त्याच्या शौर्याला आपण नमन करण्यासाठी किल्ला ही संकल्पना जोपासायलाच पाहिजे. त्या काळात त्या राजांनी कसे किल्ले उभे केले असतील, त्याची परंपरा कशी आहे, त्याचं महत्त्व काय आहे, हे मुलांना पटवून देऊन त्यांच्याकडून प्रत्येकाने करून घेतले पाहिजे, हे मला तरी खूप वाटतं.
आपण मूळच्या साताऱ्याच्या आहोत. आपल्या नसानसात छत्रपती शिवाजीराजे आणि त्यांचा अलौकिक इतिहास भिनलेला आहे असं सांगून आपण पूर्वापार चालत आलेली परंपरा तितक्याच आत्मीयतेनं जोपासत आहोत. दीपावलीचा हा आनंदाचा सण आहे. नव्या पिढीनं आपणास वेळ नाही असं म्हणत बसण्यापेक्षा दीपावलीचे 4 दिवस आनंदात एकत्र येऊन ते साजरे करणं गरजेचं आहे. यानिमित्त जुन्या परंपरांचा वारसा हा पुढील पिढीला द्यावा असं आवाहनही संयोगिता काकडे यांनी केलं.
माझं बालपण साताऱ्यात गेलं. सातारा म्हणजे 7 डोंगरामध्ये वसलेलं सातारा. आणि सातारा हे ऐतिहासिक परिपूर्ण गाव आहे. शिवाजीराजांची राजधानी आहे. आणि हा वारसा मला माझं माहेर भोसलेंचं, आजोळ राजेमहाडिकांचं, त्यामुळं अगदी रक्तात नाही तर नसानसात माझ्या शिवाजीराजांचा इतिहास भिनलेला आहे. त्यामुळे ही जोपासना, ही संकल्पना दृढ होत गेलेली आहे आणि ती मी अजून माझी हौस पूर्ण करते.
काय आवाहन कराल सर्वांना?
सगळ्यांनी म्हणजे हा आनंदाचा आहे. आपण फटाक्याची आतिषबाजी करतो, फराळाचं करतो, अभ्यंग स्नान करतो, त्याप्रमाणेच आजकाल खूप नवीन पिढ्यांना वेळ नाही, वेळ नाही म्हणतात खरं, पण हे 4 दिवस का होईना वेळ काढून आपली आप्तेष्ट मित्र मैत्रिणी जे काही असतील सगळ्यांना सहभाग घेऊन हा आनंदाने साजरा करावा आणि आपल्या ज्या जुन्या परंपरा आहेत त्याचा वारसा पुढच्या पिढीला कसा देता येईल हे बघून आपण हा मोठ्या प्रमाणात साजरा करून त्यांना सांगावं, संकल्पना करावी की हा सण कशासाठी आहे आणि काय नाही, आणि आपण जर केलं तर त्याचा अनुकरण ते मुलं करतील, म्हणून आपण हा केला पाहिजे.
संयोगिता काकडे आणि त्यांच्या परिवारातील प्रत्येक सदस्य हा दीपावलीच्या या विशेष सजावटीत जणू हरवून गेला असून जुन्या परंपरा जतन करताना नव्या पिढीला आपण काहीतरी देणं लागतो याची जाणीव ठेवून दीपावलीनिमित्त या आगळ्यावेगळ्या अशा सजावटीच्या माध्यमातून त्यांनी दिलेला संदेश हा निश्चितच कौतुकास्पद असाच आहे. दीपावली सर्वांनी आपल्या कुटुंबासमवेत आनंदानं, सुखसमाधानानं साजरी करण्याचं आवाहन काकडे परिवारानं केलं आहे.